दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
गेल्या अनेक दिवसांपासून नाशिककरांना चिंता होती ती पिण्याच्या पाण्याची. मात्र आता नाशिकमध्ये पावसाची संततधार कायम दिसून येते. यामुळे नाशिककरांना थोडा का होईना पण दिलासा मिळालाय. Nashik शहराला पाणीपुरवठा करणारे गंगापूर धरण पन्नास टक्के भरल्याने नाशिककर सुखावला आहे. Nashik शहरात गेल्या काही दिवसांपासून धरणातील पाणीसाठा कमी होत असल्याने पाणी कपात करण्यात येत होती. परंतु आता Nashik शहराला पाणीपुरवठा करणारे गंगापूर धरण पन्नास टक्के भरले असल्याने थोड्याफार प्रमाणात नाशिककरांना दिलासा मिळालाय. नाशिकमध्ये सुरू असलेल्या संततधार पावसामुळे दारणा धरणातून पाण्याचा विसर्ग देखील करण्यात आला. गेल्या तीन ते चार दिवसापासून नाशिकमध्ये पाऊस संततधार पद्धतीने तळ ठोकून असल्याने Nashik जिल्ह्यातील धरणांची पाणी पातळी वाढली आहे. दरम्यान Nashik शहराला पाणीपुरवठा करणारे गंगापूर धरण पन्नास टक्के भरले असल्याने नाशिककरांचे पाणी कपातीचे संकट मात्र मिटले आहे. मानसी देशमुख, दक्ष न्यूज, Nashik.